अगदी पहिल्याच प्रयत्नात मासवडी तुमची बिघडणार नाही. आपण आज मासवडी रस्सा बघणार आहे. नमस्कार, मी स्वाती सोनाक्षी बऱ्हाटे व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी स्किप न करता संपूर्ण बघा. बघा, इथे एक कांदा कट करून घेतला, कोथिंबीर घेतली, लसूण घेतला, थोडंसं खसखस घेतलं, तीळ घेतली, खोबरं घेतलं एक वाटी भरून, शेंगदाणे घेतले अर्धी वाटी भरून. आता बघा, आधी आपण शेंगदाणे मस्त छान असे खरपूस भागून भाजून घेऊया. आणि मस्त बघा, आता शेंगदाणे खरपूस भाजल्यानंतर आता तीळ भाजून घेणार आहे आपण. खूप असं म्हणजे बारीक गॅसवर भाजायचं आहे आपल्याला. तीळ भाजले गेले की लगेच आपल्याला खसखस टाकायचं आहे. मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि तीळ चार चम्मच घेतलेली आहे, खसखस दोन चम्मच घेतलेली आहे, शेंगदाणे एक छोटी वाटी भरून घेतलेली आहे. इथं एक मोठी वाटी भरून आपण खोबरा खीस घेतलेला आहे आणि तो खिसून घेतला. आता छान त्याला पण असा मस्त छान भाजून घ्यायचा आहे. खूप जडू पण द्यायचा नाही, थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे खोबरा खीस. म्हणजे छान अशी आपली मासवडी होते आणि खूप सुंदर लागते ही. नॉनव्हेजला सुद्धा लाजवल, जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी खूप खास आहे. आता बघा, एक जो कांदा कट करून घेतला होता, खोबरं खीस काढून घेतल्यानंतर आता तो कांदासुद्धा असा गुलाबी रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये आता बघा, ज्या सात ते आठ लसूण पाकळ्या घेतल्या होत्या त्यासुद्धा मी टाकून घेतल्या. आणि आता बघा, आपलं सगळा हा कोरडा मसाला, तीळ, खसखस आणि खोबरं आणि शेंगदाणे आता मिक्सरला थोडंसं जाड बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता बघू शकता, खूप बारीक पण करायचं नाही. त्यानंतर आता आपल्याला कांदा आणि लसूण टाकून घ्यायचा आहे. आणि खूप सुंदर असं बघा आपलं मिश्रण तयार होणार आहे. आता कोथिंबीर टाकूया थोडीशी, म्हणजे मासवडीला खूप छान अशी एक चव येते. आता बघा, सगळा मसाला दळून घेतलेला आहे. आता मसाल्यामध्ये बघा, मी एक ते सव्वा चम्मच इथं काळा मसाला वापरलेला आहे आणि एक चम्मच मी धना जिरा पूड वापरलेली आहे. मी एकत्रच दळून ठेवते. एक चम्मच मी इथं हळद पावडर घेतली आणि एक ते दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकली मसाल्यामध्ये. आणि आता चवीनुसार मसाल्यामध्ये सुद्धा मीठ वापरायचं आहे आपल्याला. आणि छान असं आता हे मिक्स करून घ्यायचं. तुम्ही दळताना पण हे मसाले टाकू शकता. आणि एकदम आपला मसाला सुटसुटीत एकदम मस्त बघा असा कोरडा व्हायला पाहिजे, खूप ओलसर पण नको व्हायला पाहिजे आणि खूप बारीक पण नाही दळायचं. आता एकदम आता इथं बघा, मी तुम्हाला एकदम साधी सोपी पद्धत सांगते पीठ घेरायची. म्हणजे आपलं खिशी पिठाची जी आहे ते काही म्हणजे एखाद्या वेळेस चुकू शकते. आता इथं बघा, मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी मी इथं अडीच वाटी पाणी टाकून आता असं मिक्स करून घेत आहे. डायरेक्ट खिशी घेतली तर एखाद्या वेळेस गाठी होता, म्हणून ही खास पद्धत मी वापरत आहे आणि पिठामध्येच मी मीठसुद्धा टाकलेलं आहे. आता बघा इथं दोन ते तीन हिरवी मिरची आणि चार ते पाच लसूण असा ठेचा करून घेतला. आता कढईमध्ये तेल टाकलं. तेल ताप तापल्यानंतर जो आपण ठेचा बनवून घेतला होता मिरचीचा आणि लसणाचा तो परतवून घ्यायचा आणि छान असा परतवत राहायचा. मसाला झाल्यावर थोडीशी हळद पावडर टाकायची आहे आपल्याला. आणि जे मिश्रण आपण दोन वाटी बेसन पीठ आणि अडीच वाटी पाणी मिक्स क केलं होतं आणि मीठ टाकलं होतं ते आता मिश्रण टाकून घ्यायचं. म्हणजे बघा तुमचं एकदम पीठ आता छान मासवडीचं मस्त शिजणार आहे. म्हणजे अजिबात गुठोडी वगैरे काही होणार नाही. ही खास ट्रिक परफेक्ट आहे. याच्यामुळे अजिबात तुमची मासवडी बिघडणार नाही, खूप सुंदर होईल. म्हणजे ज्यांना नाही जमत ते सुद्धा बनवू शकतील आणि पहिल्याच प्रयत्नात होतील. माझासुद्धा पहिलाच प्रयत्न आहे मासवडीचा, तरी छान जमलेली आहे. आणि बघा आता आपलं पीठ मस्त शिजलेलं आहे, वाफ येऊ द्यायची आणि आता आपल्याला हे गरम गरमच थापून घ्यायचं आहे. तर इथं मी कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, थोडासा ओला करून घेतला. आता थोडीशी आपली मासवडीला छान अशी मस्त रंग देण्यासाठी थोडंसं मी खोबरं खीस आणि कोथिंबीर रुमालावर टाकून घेतली. त्यानंतर आता मा आपण जे पीठ वरून घेतलेलं आहे बेसन पीठ मासवडी करता, ते आता छान असं पसरवून घ्यायचं आणि पाण्याचा हात लावून लावून गरम गरमच याला आपल्याला असं थापून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं लाटण्याने पण मी करत रा राहिली आणि हाताने पण जसं म्हणजे आपल्याकडून होईल त्या प्रकारे त्या प्रकारे करायचं. पाण्याचा बघा मी इथं हात लावत आहे आणि छान अशी पोळी मी आता बघा बेसनाची थापून घेतलेली आहे. आणि आता जो मसाला आहे आपला तो मसाला मस्त टाकून घ्यायचा आहे. आणि इतका सुंदर मसाला झालेला होता पहिल्याच प्रयत्नामध्ये, तर नक्की तुमचा पण होईल. आणि पुण्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये आवर्जून हा पदार्थ बनवला जातो मासवडी. कुणी पाहुणे आले तरी खूप प्रेमाने आनंदाने हा स्वयंपाक केला जातो. आणि खरोखर सांगते, खायला अप्रतिम चवीची ही मासवडी रस्सा लागतो. आणि बघू शकता आता सगळा मसाला मी टाकून घेतला. आता बघा अशी रुमालानेच आपल्याला थोडी थोडी अशी गोल गोल रोल करायचा आहे आणि रुमाल काढत जायचा आहे. रुमालासोबत लपटत जायचं नाही, नाहीतर आपला रुमाल आतमध्येच राहील. अशी बघा एक घडी मारली का रुमाल वर काढायचा, एक घडी मारली का रुमाल वर काढायचा. आणि खूप सुंदर अशी आपली मासवडी बघा तयार होणार आहे. बघू शकता तुम्ही मस्त रोल तयार होत आहे आपल्या मासवडीचा. आणि बघा मी रुमाल असा वर काढत राहते आहे. आणि बघू शकता आता बरोबर आपला रोल तयार झालेला आहे. अजिबात कुठेही तुटलेला नाही, आपली मासवडी कुठेही काही झालेली नाही. खूप सुंदर प्रकारे मासवडी आपली तयार होत आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी खरोखर मनापासून आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता बघा नंतर असं छान असं आपण हाताने असं म्हणजे दाबून घ्यायचं आणि असा माशाचा आकार द्यायचा. याला माशाचा आकार दिला जातो म्हणून मासवडी म्हटली जाते. आणि खूप सुंदर अशी ही मासवडी आपली बघा आता तयार झालेली आहे. बघू शकता किती सुंदर दिसत आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि आता बघा मासवडी तर आपली तयार झाली. आता आपण रश्श्यासाठी तयारी करू. रश्श्यासाठी इथं मी दोन ते तीन कांदे बघा असे उभे कट करून घेतले. छान असं थोडंसं तेल टाकून आता तव्यावर मी कांदा छान असा भाजून घेतला. आता बघा इथं मी खोबऱ्याचे तुकडे करून खोबरंसुद्धा भाजून घेत आहे. आणि आता इथं बघा आलं आणि लसूण घेतलेलं आहे, हे सुद्धा मी थोडंसं परतवून घेत आहे. आता मी आधी हे मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे कांद्यामध्ये मग ते जाड राहत नाही. आता बघा खोबरं आलं लसूण मस्त बारीक झालं. त्यानंतर आता आपण कांदा आणि कोथिंबीरसुद्धा दळून घेणार आहे. खूप सुंदर तर्रीसुद्धा झालेली आहे मासवडीची. आता आपण मसाले इथं काढून घेऊयात. बघा इथं मी आता दोन ते तीन चम्मच मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चम्मच छोटा चम्मच हळद पावडर आणि इथं धना धना जिरा पावडर मी इथं एक चम्मच वापरलेली आहे. दीड चम्मच इथं काळा मसाला वापरलेला आहे. आणि आता बघा कढईमध्ये तेल टाकलं होतं. तेल तापल्यानंतर जिरं टाकलं, नंतर बघा तेजपान टाकलं आणि आपले सगळे मसाले आता मी टाकून घेतले आणि लगेच थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे आपले मसाले करपणार नाही. गॅस बारीक करायचा, छान असं बघा हलवून घ्यायचं. ह्या पद्धतीमुळे म छान असं आपल्या म भाजीला तर्री खूप छान येते. तुम्ही मसाल्यांमध्ये सुद्धा वाटीमध्ये पाणी कालवून मग टाकू शकता. आणि बघू शकता मस्त मसाल्यांचा वास सुटलेला आहे. आता आपला जो कांदा, खोबरं, अद्रक, लसूण, कोथिंबीर दळून झालेला आहे ते सुद्धा मी मसाला टाकून घेतलेला आहे. आणि तुम्ही एक साथ जर मसाले काढून घेतले तर तुम्हाला सोपं होतं स्वयंपाक करायला, पटकन पण होतो. आणि खूप म्हणजे घाई गडबडीमध्ये आपण एखादा पदार्थ विसरतो, वस्तू टाकायची ते होत नाही. आठवणीने आपण एक एक वाटीमध्ये टाकून ठेवलं तर मग आपल्याला आठवण पण असते. आणि आता बघू शकता मसाला मस्त आपला आता शिजत आलेला आहे. मी थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलं होतं. आता मसाला छान होऊ देऊ तोपर्यंत बघा आता आपली मासवड्या दोघं तयार झालेले आहे आणि छान गार होऊ द्यायच्या, त्यानंतरच कट करायच्या. बघू शकता पहिल्याच प्रयत्नामध्ये तर तुमच्या पण नक्कीच होतील. आणि टेस्ट तर इतकी भारी लागते ह्या मासवडीची, खूप सुंदर. मला सुद्धा आधी भीती वाटत होती जमतील का नाही, पण बघू शकता तुम्ही किती सुंदर आपली मासवडी तयार झालेली आहे आणि मस्त अशा वड्या पण पडलेल्या आहे आणि मस्त मासवडी तरीदार रस्सा खाण्याची मज्जाच वेगळी. नॉनव्हेजला सुद्धा ही रेसिपी लाजवेल. बघू शकता किती सुंदर मसाला सुद्धा छान आतमध्ये मस्त पॅक झालेला आहे न किती सुंदर छान असं तुम्ही बेसन ही या प्रकारे जर घेरलं तर मग गाठीसुद्धा होत नाही. आता आपली मासवडी कट करून झाली तोपर्यंत आपण इकडे बघूया आपल्या रश्श्याची तयारी. आता बघा रसासुद्धा मसालासुद्धा छान होत आहे. छान असं बघा मस्त तरी सुटलेली आहे. आता जो थोडासा मी मसाला काढून ठेवला होता आपल्या मासवडीचा तो मी आता थोडासा टाकून घेतला आणि परत आता एकदा बघा झाकण ठेवून बघा तो मसाला मस्त होऊ दिला. आणि तुम्ही थोडंसं ते आपलं मासवडीचं जे पिठलं आहे ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे भाजीला अजून छान चव येते. आणि जे साईडचं कट होतं ते तुम्ही थोडंसं कुस करून टाकू शकता. आता बघा रशा आता मी मसाल्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं मी पाणी जास्तच वापरलेलं आहे, कारण मासवडी घेतल्यानंतर मग खायला खायला मग मज्जा पण येते, नाहीतर मग मासवडी टाकल्यानंतर खूप घट्टपणा होऊन जातो. आता बघू शकता मस्त आता आपला रस्सा किती तरीदार झालेला आहे. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मी मसाल्यामध्ये पण थोडंसं मीठ वापरलेलं होतं म्हणून आता इथं बरोबर पण एकदम व्यवस्थित मीठ वगैरे छान झालेला आहे. व्हिडिओ आजचा थोडासा मोठा झालेला आहे तरी स्किप न करता संपूर्ण बघा, म्हणजे तुमची मासवडी रस्सा एकदम भारी होईल आणि एकदम झणझणीत मस्त छान महाराष्ट्रीयन स्पेशल डिश मासवडी रस्सा. आता बघा मस्त रस्सा छान शिजलेला आहे बारीक गॅसवर आणि मस्त कोथिंबीर घातलेली आहे हिरवीगार अशी. आता आपला रस्सा तयार झालेला आहे. बघू शकता एक दहा मिनटं बारीक गॅसवर मस्त शिजू द्यायचा आणि दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅस करून मस्त रस्सा शिजू द्यायचा, म्हणजे छान अर्क उतरतो, खायला पण टेस्ट लागते. आता आपण खाण्यासाठी तयार आहोत. बघा मस्त असा आपला रस्सा तयार झालेला आहे, तरीदार रस्सा, मासवडी आणि मस्त कांदा कट करून घेतलेला आहे, एक लिंबू घेतलेला आहे, हिरवी मिरची ठेवलेली आहे आणि बघू शकता किती सुंदर आपलं डिश तयार झालेली आहे महाराष्ट्रीयन थाली. जर तुम्हाला खरोखर रेसिपी आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. किती सुंदर बघा, बघता क्षणी तोंडाला पाणी येईल. पाहुणे आल्यावर तर हा बेत एकच नंबर आहे, नक्की सर्व खुश होऊन जातील. इतकं सुंदर तर्रीदार रस्सा आणि मासवडी आवडल्यास नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.